नमस्कार. सध्या बैलगाडा क्षेत्रामध्ये रंजितसर निंबाळकर हे प्रकरण सर्वांनाच धगधग लावून गेलेले आहे आणि सर्वांनाच दुःखात टाकून गेलेले आहे. याच प्रकरणाविषयक रंजितसर निंबाळकर यांच्या पत्नी अंकीता निंबाळकर व राहुल भाईं पाटील यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आरोपींवर योग्य ती कारवाई करण्याची विनंतीपत्र त्यांच्याकडे सुपूर्द केले. नंतर लगेचच मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता एस पींना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्र्यांनी एस पींना कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी पाच लाख रुपये मदत म्हणून दिले असल्याचे समजते या प्रकरणाविषयक. या प्रकरणातील मुख्य आरोपी गौतम काकडे व त्यांचे सहकारी फरारी होते. या दरम्यान रंजितसर निंबाळकर यांच्या पत्नी अंकीता निंबाळकर यांनी आत्मदहनाचा इशारा पोलिसांना दिला होता. त्या अगोदरच पोलिसांनी गौतम काकडे व त्याचे सहकारी यांना अटक केलेली आहे. प्रकरणामधील फरारी आरोपी मुख्य आरोपी गौतम काकडे, त्यानंतर दादा दगडे, सचिन वसंत मोडकेकट, अजित किसन मोरे हे सर्व गौतम काकडे याचे कामगार आहेत. त्यांना अटक करण्यात पोलिसांना रविवारी खूप उशिरा यश आले होते. तर या प्रकरणामध्ये गौतम काकडे व त्याचे सहकारी यांना चार दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांची एक दिवसाची पोलीस कोठडी वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे प्रकरण वेगळ्या वळणावर जाण्याची शक्यता आहे. यामध्ये शहाजी काकडे यांनी गुन्ह्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. या प्रकरणी सुद्धा सखोल चौकशी होणार आहे. त्याचबरोबर गौतम काकडे यांच्या घराला कॅमेरे होते, ते आयत्या वेळेला नष्ट झालेले होते. त्याविषयी सुद्धा हे सर्व काही चौकशी होणार आहे. एकूणच हे प्रकरण वेगळ्या वळणावर गेलेले आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.